धाकटी पंढरी नारायणगडावरती मनोज जरांगे यांच्या उपस्थितीमध्ये दुसरा मेळावा पार पडतो आणि याच मेळाव्याची तयारी आणि डेकोरेशनची तयारी जोरदार चालू आहे. मी सध्याला नारायणगडावरती आहे आणि कशा पद्धतीने फुलांची सजावट जी आहे ते नारायणगडावरती करण्यात येणार आणि तेच काम जे आहे ते पाहायला मिळतं. एकंदरीत पाहायला गेलं तर फुलांची सजावट करून या ठिकाणी डेकोरेशनचं काम सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर नारायणगडावरती Manoj Jarange Patil यांच्या उपस्थितीमध्ये दुसरा मेळावा पार पडतोय आणि याच मेळाव्याची जोरदार तयारी जी आहे ते पाहायला मिळते. एकंदरीत पाहायला गेलं तर अशा पद्धतीने जे आहे ते श्री क्षेत्र Narayan Gad अशा पद्धतीने हार वगैरे करून डेकोरेशनचं काम सुरू आहे. मी इथल्या समाज बांधवांसोबत बातचीत करताना अं, जोरदार तयारी सुरू आहे. कशा पद्धतीने तयारी आहे, काय सांगाल?
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, या वर्षीचा दसरा मेळावा जरी साध्या पद्धतीने असला तरी भाविक भक्त स्वयंस्फूर्तीने बघा हे हार फुलं अ, म- व्य- व्यवस्थितपणे अ, सजावट करतायत. मंदिराच्या ठिकाणी पण फुलं आणि सगळी पुष्प पुष्पवृष्टी करायसारखे नियोजन केलंय. म्हणजे दसरा मेळावा साधाच आहे, परंतु उत्स्फूर्तपणे लोक, आता पाऊस थांबलाय आणि एक अ, दसरा मेळावा हा विजयाचा सण असतो, अ, विजयादशमी असते, वाईटाचा चांगल्यावर विजय झालेला हा दिवस आहे, त्याच्यामुळं हर्षोल्लासात मानला जातो. परंतु दुष्काळी परिस्थिती आहे, शेतकरी थोडासा अडचणीत आहे, शेतकऱ्याचा खूप अडचणीत असल्यामुळे शेतकरी बांधवांचे अश्रू पुसण्यासाठी लोक मदत पण करतायत. जे इथं देणगी देणार होते ते तिकडं देणगी देत आहेत. लोक थेट बांधावर शेतकऱ्याला मदतही करतायत आणि दसरा मेळावा हे चांगल्या पद्धतीने साजरा करण्यासाठी सगळ्या पद्धतीची तयारी करतायत. फुलं असतील, हार असतील किंवा अन्य अ, स्टेजकडले फुलं असतील, सगळ्या पद्धतीचं नियोजन चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि अतिशय सकारात्मकपणे दसरा मेळावा होतोय. सर्व बांधवांनी मोठ्या ताकदीने येण्याचं नियोजन पण केलेलं आहे.
नक्कीच वाईटाचं दहन करून चांगल्या मार्गाकडे जाण्याचं आक्रमण करणार आहेत. मात्र याच पद्धतीने बघू शकतो अशा पद्धतीनं संपूर्ण डेकोरेशनची तयारी जी आहे ते नारायणगडावरती सुरू आहे आणि हेच कामाला आता वेग येताना पाहायला मिळत आहे. आणि या संपूर्ण घडामोडीचा आपण आढावा घ्यायचं काम करतोय. मात्र नारायणगडावरती आता जय्यत तयारी सुरू असून लवकरच Manoj Jarange Patil नारायणगडावरती उद्या पोहोचून नारायणगडावर नेमके काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. साम टीव्हीसाठी योगेश काशीद, Narayan Gad, Beed.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.